एस आर एच्या सोबत एम एम आर डी एला जोडण्यात आलं आणि हा पहिला प्रकल्प असा आहे की एस आर ए आणि एम एम आर डी एने मिळून हा प्रकल्प करण्याचा निर्णय घेतला आणि अतिशय वेगाने, मी खरोखर दोघांचंही अभिनंदन या ठिकाणी करेन की अतिशय वेगाने हे काम या ठिकाणी हातामध्ये घेतलं. आज खरं तर आमचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना त्यांनी जागा रिकामी केल्याशिवाय या ठिकाणी बांधकाम करणं शक्य नव्हतं, त्यांनीही सहकार्य केलं आणि राज्य सरकारने पुढे येऊन दोन वर्षाचं आगाऊ भाडं त्या ठिकाणी दिलं आणि लगेच जागा ही रिकामी झाली आणि आता या जागेवर अतिशय वेगाने बांधकाम आम्ही करणार आहोत. आणि मला एम एम आर डी आणि एस आर एला सांगायचं आहे, तिसऱ्या वर्षाच्या भाड्याची व्यवस्था आपण करून ठेवली आहे, पण ते देण्याची वेळ आणू नका. दोन वर्षात हे काम या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आमचे जे नागरिक आहेत ते दोन वर्षामध्ये इथे पुन्हा राहायला आले पाहिजे, या वेगानं या ठिकाणी काम झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.